आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना शांतीनगर शाखेजवळ विभाग संघटक संतोष यादव, महिला विभाग संघटक चव्हाण मॅडम, शाखा प्रमुख सुनील सांगळे, अनंत टावरे, उपशाखा प्रमुख अशोक राय, मनोज देवरे यांच्यातर्फे युवासेना शहर प्रमुख ॲडव्होकेट महेश फुंदे, शहर सचिव डॉक्टर अमोल मोळावडे, उपविभाग प्रमुख शिवाजी हावले, भास्कर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली धार्मिक आणि सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता शांतिकेश्वर शिवमंदिर शांतीनगर तीन येथे होम हवन पार पडला. या पवित्र धार्मिक विधीद्वारे उद्धव ठाकरे यांना उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करण्यात आली. यानंतर मंदिर परिसरात फळ वाटप करून सामाजिक सेवा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे, शहर प्रमुख कुलविंदर सिंह बैस, महिला आघाडी जया तेजी, युवासेना शहर प्रमुख ॲडव्होकेट महेश फुंदे, शहर सचिव डॉक्टर अमोल मोलावडे, उपविभाग प्रमुख शिवाजी हवाले, भास्कर शिंदे, विभाग संघटक संतोष यादव, महिला विभाग संघटक चव्हाण मॅडम, शाखा प्रमुख सुनील सांगळे, अनंत टावरे, उपशाखा प्रमुख अशोक राय, मनोज देवरे उप- यांनी उपस्थिती लावली. शिवसैनिक, पदाधिकारी आणि स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम अत्यंत भक्तिभाव आणि उत्साहात पार पडला.
आज रोजी शांतीनगर येथे अ, माननीय पक्ष पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्म जन्मदिवस दिवसानिमित्त शांतीनगर येथील दहा नंबर पॅनलमधील शांतिकेश्वर अ, शिवमंदिर तीन नंबर अ, शांतीनगर शाखा येथे अ, आमचे विभाग संघटक संतोष यादव आणि स्थानिक शाखा प्रमुख संतोष सांगळे आणि अ, हावळे साहेब आणि जे श स्थानिक शाखा प्रमुख अनंत टावरे आणि आमचे शहर प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आज उद्धव साहेबाच्या बड्डे वाढ वाढदिवसानिमित्त अ, महा महाअभिषेक पूजा घालण्यात आली. महा महाअभिषेक पूजे पूजेनिमित्त आपले जे जिल्हा प्रमुख आहेत अ, धनंजय बोडारे, परत ग- महिला स महिला आघाडी प्रमुख आमचे जया तेजी मॅडम यांनी हजेरी लावली. त्यानंतर तो प्रोग्राम तो तो प्रोग्राम झाल्यानंतर तर तिथे नागरिकांना आणि जे पादचारी आहेत त्यांना अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष स्थानिक शाखा प्रमुख आणि विभाग संघटक यांच्या वतीने अ, फळ फ्रूट सगळे याची वाटप करण्यात आली. तरी तो प्रोग्राम उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरे साहेबांना जे महाराष्ट्रात अ, एक अ, वेगळंच नेतृत्व म्हणून पुढे येत आहेत, त्या त्या त्यांना एक बळ मिळावं त्या त्या संदर्भात महाअभिषेक पूजा आज आज रोजी करण्यात आली.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.